शेतकरी बांधवांनो, अं, यावर्षी जे आहे ते अं, पाऊस वेळेत पडलेला, मग शेतकऱ्यांनी मशागतीची कामं जी आहेत ते थोडीशी दरवर्षी पाऊस उशिरा पडतो त्याच्यामुळं थोडंसं अं, वेळेत पूर्ण नाही केलेली. तर या शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते हराळीचे बद होते इथं ते दोन तीन ठिकाणी. तर आता इथं हराळ नव्हती ॲक्च्युली. तर अं, ज्यावेळेस ट्रॅक्टरच्या सहाय्यानं ह्याच्यामध्ये तण उगून आलं, मग अं, वापशावर रान आल्याच्या नंतर जे काही क- म- मोगडा अं, करण्यात आला, तर त्याच्यासोबत जे आहे ते हे सगळं जे आहे ते तण अशा पद्धतीनं जे आहे ते हे अं, म्हणजे काश्या जे आहेत ते सगळ्या रानात इस्ततः अं, पसरलेले आहे हे जर बघितलं आपण. आणि मग ह्यानं काय होतंय की आता हे सगळं जे आहे, आणखीन जर पाऊस जर चांगला पडला तर हे तेवढ्या लांबून जे काही आलेल्या हराडीचे जे काही हे काशे आहेत तर ते असेच ही जी काही बदल आहे, आता हा काही इथला नाही आहे किंवा इथून निघालेला नाही आहे, हे सगळं जे आहे ते ट्रॅक्टरच्या साह्यानं पल्ली त्या तिथं बद होता तिथून इथवर आलेला आहे हा. तर असं डिसेमिनेशन झालेलं आहे. तर अशा टायमाला थोडासा पैशाचा विचार न करता ब हजरी जरी थोडीशी जास्त जरी जात असेल तर अर्जंटमध्ये जे आहे ते हे सगळं जे आहे ते आपण वेचून घेणं गरजेचं आहे. अन्यथा जर आता सतत पाऊस लागून राहिला तर हे जे काही सगळं म्हणजे ब बेनच एक प्रकारे म्हणायचं की तिथून इथपर्यंत जे आहे ते पसरलेलं आहे ह्या सगळ्या रानामध्ये, तर ते असंच चिटकतं आणि पुढं त्याचा वाढवा जो आहे तो होतो आणि नंतर हे कुठल्याही प्रकारे जे आहे ते अं, कितीही केलं तरी कंट्रोलमध्ये येत नाही. आणि त्याच्यामुळे ही काळजी जी आहे ते आपण अर्जंटमध्ये जे घेणं गरजेचं आहे.